नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो. मित्रांनो, आज मी अंदाज सांगणार नाही, तर जे अंदाज आपण वर्तवले त्याची समीक्षा, त्याचा मागोवा आपण घेणार आहोत. वर्तवलेले अंदाज किती खरे आले, किती खोटे आले, हे सुद्धा तपासणे तेवढेच गरजेचे आहे. मित्रांनो, त्या दक्षिण पश्चिम मान्सून 2025च्या संदर्भात आपण काही भाकीत वर्तवले होते. त्या भाकिताचा उहापोह, त्या भाकिताची चर्चा आपण या आजच्या सदरामध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण असं म्हणू की दक्षिण पश्चिम मान्सून हा वेळेत येईल, जलद येईल, नवे नवे तो बुलेट ट्रेनच्या वेगाने येईल, असा अंदाज आपण व्यक्त केला होता. तर मित्रांनो, अगदी बऱ्यापैकी दक्षिण पश्चिम मान्सून हा लवकर आला, वेळेत आला आणि वेगाने एकाच वेळी केरळ, कर्नाटक आणि महाराष्ट्रात एंट्री करून त्याने स्वतःचाच विक्रम मोडीत काढलेला आहे. या अंदाजाच्या आपण अगदी जवळ गेलेलो आहोत. हा एक अंदाज झाला. दुसरा मित्रांनो, आपण सांगितले होते की चालू वर्षी 2025चा मान्सून हा स्वतःचाच विक्रम मोडीत काढणार आहे. यामध्ये मित्रांनो, त्याने अनेक रेकॉर्ड तोडलेले आहेत. कधी नाही तेवढा पाऊस हा सप्टेंबरमध्ये झाला, हा स्वतःचा रेकॉर्ड त्याने तोडलेला आहे. मित्रांनो, सप्टेंबरमध्ये दक्षिण पश्चिम मान्सूनने हिमालय पार करून तिबेटमध्ये प्रथम त्याने एंट्री केली. हा स्वतःचाच रेकॉर्ड किंवा स्वतःचाच विक्रम त्याने मोडीत, हा नवा विक्रम त्याने रचलेला आहे. म्हणजे अशा काही पद्धतीने दक्षिण पश्चिम मान्सूनने स्वतःचे विक्रम तोडलेले आहेत. आणि मित्रांनो, आपण सातत्याने सांगितले होते की दख्खनच्या प्रदेशामध्ये, उदाहरणार्थ महाराष्ट्रासह खाली दक्षिणेकडील राज्यामध्ये चांगला पाऊस जर पडायचा असेल तर 15 ऑगस्टपर्यंत वाट पाहावी लागेल. आणि मित्रांनो, बऱ्यापैकी 15 ऑगस्टपासून जो पाऊस पडत आहे तो आजतागायत आज 3 नोव्हेंबर पर्यंत पडत आहे. हा सुद्धा त्याने स्वतःचा विक्रम मोडीत काढलेला आहे. मित्रांनो, आणखी एक या संदर्भातला आपण अंदाज व्यक्त केला होता की दक्षिण पश्चिम मान्सून राजस्थानमधून साधारणतः आपण 17 ते 22 सप्टेंबर या कालखंडात तो रिटर्न फिरेल, हा एक अंदाज आपण व्यक्त केला होता. परंतु 17च्या आधी 3 दिवस 14 सप्टेंबरला त्याने आपला परतीचा प्रवास सुरू केला. आणि मित्रांनो, आपण सांगितले होते की संपूर्ण महाराष्ट्रातून पाऊस जाण्यासाठी 15 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. नवे नवे 4 नोव्हेंबर पर्यंत दक्षिण पश्चिम मान्सून हा महाराष्ट्रात रेंगाळेल. तर मला वाटतं मित्रांनो, बऱ्यापैकी तो रेंगाळलेला आहे. 15 ऑक्टोबर नंतर त्यांनी काढता पाय घेतला आणि ईशान्य मान्सून हा जवळपास 4 नोव्हेंबर पर्यंत महाराष्ट्रात रेंगाळत आहे. हा एक अंदाज आपला सत्याच्या जवळ जात आहे. दुसरी एक गोष्ट मित्रांनो अशी आहे, आपण सांगितलं होतं ईशान्य मान्सून कालखंडात, म्हणजे त्याला आपण पोस्ट मान्सून सीझन म्हणू, या सीझनमध्ये बंगालच्या उपसागरात ऑक्टोबरमध्ये 20 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर या दरम्यान चक्रीवादळ बनेल आणि या चक्रीवादळाचा इफेक्ट हा महाराष्ट्रावर होईल. अगदी सरळ तिची एंट्री महाराष्ट्रात होण्याची शक्यता आपण दाखवली होती, वर्तवली होती. परंतु मित्रांनो, हे बऱ्यापैकी महाराष्ट्रात त्यांनी एंट्री केली, परंतु पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भात त्याने आपला प्रवाह तयार केला. प्रत्यक्ष तिथून या लो प्रेशरची चक्रीवादळाचं मार्गक्रमण झालं. हा एक अंदाज आपण या अंदाजाच्या जवळ गेलेलो आहोत. म्हणजे मित्रांनो, मला हे सांगायचं आहे की 20 ऑगस्टला व्यक्त केलेला अंदाज ऑक्टोबरच्या प्रणालीचा तो आजतागायत सत्यात उतरत आहे. मला वाटतं महाराष्ट्रात जेवढेही माझे मित्र असतील हवामान चळवळीतली, मी कोणाला नाव ठेवू इच्छित नाही, परंतु राज्यातल्या एकाही खाजगी हवामान अभ्यासकाने 20 ऑक्टोबरच्या प्रणालीचा अंदाज त्यांनी दिला नव्हता. जर दिला असेल तर कृपया त्यांनी ग्रुपवर तो शेअर करावा. निश्चित आपण त्यांचे स्वागत करू आणि त्यांचं आपण अभिनंदन पण करू, यात काही दुजाभाव नाही. म्हणून मित्रांनो, ऑक्टोबरच्या अंदाज प्रणालीचा अंदाज आपल्याकडे होता, तो आपण दिला, अगदी बरोबर आहे. आणि मित्रांनो, आणखी थंडीचा अंदाज हा आपण व्यक्त केलेला आहे. मी थंडीचे सांगितलेलं आहे, महाराष्ट्राला थंडीसाठी वाट पाहावी लागेल. पण यामध्ये आपण दोन भाग केलेले आहेत मित्रांनो, एक महाराष्ट्राचा उत्तर भाग आणि दुसरा महाराष्ट्राचा दक्षिण भाग. दक्षिण भाग म्हणजे महाराष्ट्राचं जे दक्षिणेकडे 14 अंश अक्षवृत्त दरम्यान ते 20 अंश अक्षवृत्त दरम्यान जो महाराष्ट्र आहे याच्यातला जो डिफरन्स आहे अक्षवृत्तीय, तर या खाली दक्षिणेकडील 14 अक्षवृत्तावर थंडी पावसाला मित्रांनो आपल्याला डिसेंबर पर्यंत वाट पाहावी लागेल. हा आपला अंदाज आहे, हे लक्षात घ्या. आपण उत्तर महाराष्ट्रात थंडी पडेल अगदी आज 3 तारीख आहे नोव्हेंबरची, 3 तारखेलाच पहिला WD हा उत्तर हिमालयन प्रदेशात येत आहे आणि त्याचा इफेक्ट म्हणून राज्यात 7-8 तारखेपासून थंडी पडेल उत्तर महाराष्ट्रात, हे आपण सांगितलं. यामध्ये नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा हे सर्व उत्तरेकडील आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर उत्तर, जालना उत्तर, हा भाग आहे. या भागात मित्रांनो नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरवाड्यात म्हणजेच दुसऱ्या सप्ताहामध्ये 7 तारखेनंतर थंडी पडेल. आणि आपण एका ठिकाणी असं सांगितलेलं की 12 तारखेला मोठ्या प्रमाणावर या भागात थंडी राहील. साधारणतः 10-12 अंश पर्यंत रात्रीचं तापमान घसरेल आणि ते डिसेंबरमध्ये तर आपण कित्येक शहराचं 10 अंशाच्या खाली तापमान येईल असं आपण सांगितलेलं आहे आणि हे होणार आहे. विशेषतः उत्तरेकडील महाराष्ट्राच्या भागात होणार आहे. दक्षिणेकडे मात्र मित्रांनो वेगळी परिस्थिती राहणार आहे. दक्षिणेकडे का साधारणतः दोन्ही समुद्र अशांत आहेत. बंगालचा उपसागर अशांत आहे, अरबी समुद्र अशांत आहे, हिंदी महासागर अशांत आहे आणि या दोन्ही तिन्ही महासागराचा परिणाम हा दक्षिणेकडील राज्यावर होत असतो आणि त्याचा परिणाम म्हणून दक्षिण महाराष्ट्रात सुद्धा थंडीचं प्रमाण कमी राहील. साधारणतः दक्षिण महाराष्ट्रात चांगली थंडी पडासाठी 1 डिसेंबर पर्यंत वाट पाहावी लागेल किंवा नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा आपल्याला त्यासाठी वाट पाहावी लागेल. मित्रांनो, हा आपला अंदाज आहे, हा सत्याच्या जवळ जाणार आहे, हा अजून कालखंड यायचा आहे, हे एक मित्रांनो आपण या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो. दुसरी गोष्ट मित्रांनो, 2026 मध्ये हवामान कसे असेल किंवा 2026 मध्ये दक्षिण पश्चिम मान्सून कसा असेल, तर या संदर्भातले अंदाज आपण थोडंसं एन्सो कंडिशनकडे जर पाहिलं तर मित्रांनो एन्सो कंडिशन सध्या 65% आहे आणि 65%वरून ही खाली खाली घसरते, 53 येते जानेवारी ते मार्च, त्यानंतर एप्रिल ते जून ही साधारणतः 14 ते 22 अंशावर एन्सो कंडिशन घसरते आणि जून ते ऑगस्ट या कालखंडात ती 30%, 22 ते 30% पर्यंत, 30% पर्यंत पुन्हा तिचा ग्रोथ होऊ शकते. म्हणजे अशा रीतीनं ऑगस्ट पर्यंत मित्रांनो चालू वर्षी 2026 मध्ये चांगल्या पावसासाठी वाट पाहावी लागेल. हे आपण सांगतो की महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यामध्ये जुलैच्या मध्याच्या नंतर आपल्याला जुलैच्या पर्यंत म्हणजे मध्यापर्यंत साधारणतः 15 जुलै पर्यंत आपल्याला चांगल्या पावसासाठी पेरणीसाठी वाट पाहावी लागेल. हा एक आपला अंदाज आहे. कारण का तर एन्सो कंडिशन न्यूट्रल होत आहे, न्यूट्रलकडे येत आहे आणि ती 30% एवढी होत आहे. ती झिरो जर झाली तर मग त्यानंतर प्रशांत महासागराची भूमिका काय असेल, अल्लिना कंडिशन असेल का लालिना असेल, हे आपण त्या संदर्भातला अंदाज चांगला हा आपण एप्रिलमध्ये देऊ शकतो. परंतु सर्व टक्केवारी घसरत असताना आपल्या असं लक्षात येतं की 2026 मध्ये 60 ते 70% दुष्काळ पडण्याचे चान्सेस आहेत. हा आपला अंदाज आहे. या अंदाजाच्या आपण किती जवळ जाऊ शकतो हे आपल्याला येणारा काळ ठरवेल. अशा रीतीनं मित्रांनो आपण जे जे प्रणालीबद्दल, सिस्टीमबद्दल आणि वेळोवेळी जे काही मॉडेलवर आधारित जे अंदाज दिले, या अंदाजाच्या आपण किती जवळ आलो, काय आलो, हे आपण आपल्या कॉमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त करावे, सांगावे. खरं आहे, खोटं आहे. तुम्ही खोटे जरी म्हटले तर मला त्यामध्ये कुठेही खराब वाटणार नाही किंवा मला कुठेही दुःख होणार नाही, कारण खरे समीक्षा करणारे तुम्ही आहात. मी शेतकऱ्यांसाठी काम करत आहेत, म्हणून शेतकऱ्यांचा फीडबॅक, तुमचा फीडबॅक हा आमच्यासाठी निश्चित वरदान असतो. इथं थांबतो. धन्यवाद मित्रांनो.